घोडेगाव येथे अग्रगण्य असलेली महात्मा फुले ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित घोडेगावची 27वी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता घोडेगाव येथील अमित पॅलेस येथे राज्याचे सहकार मंत्री माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत व संस्थेचे विद्यमान चेअरमन श्री सखाराम भिकाजी घोडेकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या सभेत संस्थेच्या सन 2023-2024च्या वार्षिक अहवाल व आर्थिक पत्रकांना मंजुरी देण्यात आली. तसेच सर्व विषयांवर सर्वानुमते चर्चा होऊन खेळीमेळीच्या वातावरणात सभा पार पडली. चालू आर्थिक वर्षाअखेर संस्थेकडे रुपये 18 कोटी 2 लाखांच्या ठेवी कर्जरूपाने 15 कोटी 97 लाखाचे सभासद कर्ज वाटप केले असून नफा रुपये 36,00,1931 एवढा झालेला आहे. संस्थेचे खेळते भांडवल 23 कोटी 9 लाख आहे. संस्थेने स्वमालकीच्या नवीन प्रशस्त व अद्ययावत इमारतीचे बांधकाम करण्याचे हाती घेतले असून लवकरच संस्थेची प्रशस्त अशी इमारत तयार होईल. त्याचप्रमाणे चालू वर्षात संस्थेमार्फत 12% लाभांश जाहीर करण्यात आलाय. लाभांशाव्यतिरिक्त सभासदांचा रुपये 1 लाखाचा विमा काढण्यात आला असून दरवर्षी संस्थेमार्फत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलेस क्रांतीज्योती सावित्रीबाई पुरस्कार प्रदान करण्यात येतो. या वर्षात महात्मा फुले पतसंस्थेने एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेऊन आपल्या आंबेगाव तालुक्यातील लहान मुलामुलींची बालगोपाल बचत आणि पतसहकारी संस्था मर्यादित ही संस्थेचीही स्थापना केली. या बालगोपाल संस्थेच्या माध्यमातून लहान वयात वय 1 दिवस ते 18 वर्षापर्यंतच्या मुलामुलींना बचतीची सवय लागावी या उदात्त हेतूने, तसेच या लहान मुलांना शैक्षणिक कार्यात किंवा त्यांच्या कौटुंबिक कार्यात त्यांनी केलेल्या बचतीचा त्यांना उपयोग व्हावा या उद्देशाने संस्था काम करणार आहे. या संस्थेमार्फत या लहान मुलांना एक बचत पेटी देण्यात येते. या बचत पेटीमध्ये मुलांना त्यांच्या नावाने बचत करण्याची संधी उपलब्ध होऊन बचत करता येते. सदर बचत पेटीत जमा झालेली रक्कम संस्थेच्या कर्मचाऱ्यांमार्फत दरमहा स्वीकारली जाते व ती रक्कम सदर लहान मुलाच्या खात्यात जमा करण्यात येते. सदर जमा होणारी रक्कम ज्यावेळी मुलगा मुलगी 18 वर्ष पूर्ण करेल त्यावेळी सदरची जमा झालेली रक्कम त्यांना व्याजासह मिळणार आहे. तरी सदर योजनेमध्ये आपल्या मुलामुलींची बालगोपाल ठेव खाती उघडून त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी तसेच त्यांना बचतीसाठी प्रोत्साहित करावे अशी माहिती संस्थेचे संस्थापक श्री सखाराम भिकाजी घोडेकर यांनी दिली.
या सभेस राज्याचे सहकार मंत्री माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे पाटील, भीमाशंकर सहकारी साखर कारखाना व्हाईस चेअरमन प्रदीपदादा वळसे पाटील, विष्णू काका हिंगे, सहाय्यक निबंधक विठ्ठल सूर्यवंशी, माजी संचालक लेखा व कोषागारे वित्त विभाग महाराष्ट्र राज्य शिलानाथ जाधव, माजी विशेष पोलीस महानिरीक्षक किशोरजी जाधव, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री सखाराम भिकाजी घोडेकर, शारदा प्रबोधिनी पिंपळगाव घोडेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज येवले, आंबेगावचे माजी सभापती कैलास बुवा काळे, राजगुरुनगर येथील ज्योती आवाज पतसंस्थेचे चेअरमन विष्णू लडकत सर, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे तज्ज्ञ संचालक प्रसिद्ध उद्योजक गणेश भाऊ कोकणे, संस्थेचे संचालक तथा खरेदी विक्री संघ आंबेगावचे अध्यक्ष ज्ञानेश्वर घोडेकर, संस्थेचे उपाध्यक्ष गणेश शेठ भास्कर, संत सावता महाराज पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम दादा भास्कर, घोडेगावच्या सरपंच अश्विनीताई तिटकारे, शरद सहकारी बँकेच्या संचालिका रुपालीताई झोडगे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे मंचरचे संचालक सोमनाथ काळे, रत्नाताई गाडे, सुदाम शेठ काळे, अनुसया उन्नती केंद्राच्या संचालिका ज्योतिताई घोडेकर, भीमाशंकर साखर कारखाना माजी संचालक विलासराव लबडे, युगप्रवर्तक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गौतमराव खरात, उद्योजक दत्ता शेठ कोकणे, सहानुभूती सेवाभावी संस्थेचे संस्थापक श्रीकांत गाडवे, तानाजी शेठ जंबूकर, युवा नेते राजाभाऊ काळे, माजी सरपंच अतुलजी नाईक, घोडेगाव ग्रामपंचायत सदस्या माजी घोडेगाव ग्रामपंचायत सदस्या सारिकाताई घोडेकर, संगीताताई भागवत, राजू शेठ नथुराम जोडगे, घोडेगाव येथील प्रसिद्ध भवारी सुपरमार्टचे मालक सोनाली संदीप भवारी, मोहनराव कोळपकर, विलास शेठ गोपाळे, उदयसिंह चौधरी, पत्रकार निलेश कान्नव, विकास गाडे, सुनील शेठ झोडगे व संस्थेचे संचालक मारुती भास्कर, बाळासाहेब घोडेकर, श्याम वाघमारे, गहिनीनाथ मिडगे, संगीताताई कोळपकर, विद्याताई गोपाळे तसेच सभासद व इतर मान्यवरांची उपस्थिती होती. सभेचे सूत्रसंचालन किरण शेठ घोडेकर यांनी केले. प्रस्तावना संस्थेचे संचालक सूर्यकांत गांधी व अहवाल वाचन संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सचिन काळे यांनी केले. आभार प्रदर्शन प्रसिद्ध कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट चेतन उदावंत यांनी केले व समारोपाचे भाषण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सखाराम भिकाजी घोडेकर यांनी केले. त्यानंतर सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला.
आणि आपली वार्षिक सर्वसाधारण सभा ही उत्तम पद्धतीनं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडलेली आहे. संस्थेचा अहवाल पाहिला तर अतिशय सुंदर असं काम या पतसंस्थेचं सुरू आहे.
25 वर्षापेक्षा जास्त कालावधी या संस्थेला झालेला आहे आणि सर्वसामान्य माणसाची सेवा करणं, सर्वसामान्य माणसाला कर्ज देणं आणि त्याच्यामधून गोरगरीब माणसाला त्या ठिकाणी आधार देणं हे काम ही संस्था गेल्या अनेक वर्षापासून करते. अनेक वेगळे वेगळे उपक्रम संस्थेच्या हातामधून घेतले जातात. आता हे बॉक्स ठेवलेलं आहे इथे, काय म्हणतात त्याला, बालगोपाल. तर आता हे आईवडिलांना दिल्यानंतर याचा उपयोग आता मुलं करतील आणि आपली ठेव कशी ठेवायची आणि कशी साठवायची हे त्याचा उपयोग करतील. चेअरमन साहेबांनी ही योजना ज्या वेळेला काढली त्यावेळेला त्यांना एक ॲक्सिडेंट झाला, पाय फ्रॅक्चर झाला आणि त्यांना नंतर ते काम पूर्ण करता आलं नाही. आता त्यांचं हे कार्य आपल्याला पुढे न्यायचं आहे, ते आता बरे झालेले आहे. आता तुमची जर सगळ्यांची तयारी असेल तर ते वाटपाचा कार्यक्रम आज इथं पतसंस्था घेईल.
करता येतो. आणि आपल्याला जो अहवाल मिळालेला असेल त्याच्या शेवटच्या पानावर एक चांगल्या पद्धतीचं संकल्पित चित्र आपल्याला या ठिकाणी प्रदर्शित केलेलं आहे. नजीकच्या काळामध्ये अशा चांगल्या पद्धतीची इमारत आपल्या संस्थेची उभी राहिलेली दिसेल. एक सामाजिक बांधिलकी जपत पतसंस्था क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार दरवर्षी देत असते. त्याचप्रमाणे आंबेगाव तालुक्यातील मातांच्या दृष्टीने सुद्धा काही योजना आहेत, विद्यार्थ्यांसाठी काही योजना आहेत आणि आपल्या कुटुंबातील असलेल्या नवजात बालकांच्या दृष्टीने सुद्धा बालगोपाळाची योजना गेल्या वर्ष 2 वर्षापासून त्यांनी कार्यान्वित केलेली आहे. समाजाचा प्रत्येकाचा त्या ठिकाणी लक्ष ठेवून किंवा प्रत्येकाला त्याच्यातली योजनेचा कसा फायदा होईल ही या भावनेतून सगळं जपण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आज 27वा वार्षिक अहवाल सादर करताना आज संस्थेकडे 18 कोटी रुपयाच्या ठेवी जमा असून 16 कोटी रुपयाचे कर्ज वाटप देखील केलेले आहे आणि ह्या सर्व गोष्टीतून सर्व तरतुदी वजा करता 36 लाख रुपयाचा नफा झालेला आहे.
आज आणि थोड्याच दिवसात महत्त्वाची गोष्ट म्हणजे थोड्याच दिवसामध्ये संस्थेची स्वमालकीची सुंदर भूषणावह अशी इमारत देखील होणार आहे. आणखी एक आनंदाची बातमी, महात्मा फुले संस्थेच्या सहकार्याने लहान मुलांसाठी अनोखी वेगळी अशी बालगोपाल बचत व पतसंस्था ही योजना कार्यान्वित होत आहे, केलेली आहे, म्हणजे आपण सुरुवात पण केलेली आहे. साधारणपणे दीड वर्षापूर्वी मी एक व्हिडिओ क्लिप ऐकली, त्यात राज्यसभेमध्ये केंद्रीय मंत्री श्री परशुरामजी रुपाला यांनी एक अनोखी वेगळी माहिती दिली. त्यात त्यांनी सांगितले की गुजरातमध्ये बनासकांठा जिल्ह्यात इडर हे तालुक्याचं ठिकाण आहे, तेथे श्री ईश्वरभाई पटेल यांनी 2009 साली बालगोपाल अशी संस्था स्थापन केली होती. एक योगायोग असा की ईश्वरभाई पटेल हे तालुका तेथील इडर तालुका पंचायत समितीचे सभापती होते आणि इथलं योगायोग असा की घोडेकर साहेब देखील तिथल्या पंचायत समितीचे सभापती म्हणून त्यांनी स्थान भूषवलेलं आहे. सदरचा व्हिडिओ संदर्भातील बातमी दुसऱ्या दिवशी दैनिक महाराष्ट्र टाइम्समध्ये सुद्धा आली होती. डोक्यात विचार आला, आपल्याकडे ही अशी संस्था स्थापन केल्यास काय होईल? विचार तर नक्कीच विधायक होता. त्यानंतर 28 ऑगस्ट, मागच्या वर्षी 28 ऑगस्ट रोजी सखारामजी घोडेकर, मोहनजी कोळपकर, माऊली घोडेकर, मी, सचिन, आमचे संस्थेचे सचिव सचिन काळे, संतोष कानसकर सर्वजण इडरला गेलो. आम्ही इडरला ईश्वरभाई पटेल यांनी आम्हाला योग्य असा पाहुणचार करून संस्थेच्या संदर्भातील सखोल अशी माहिती दिली आम्हाला. परतीच्या प्रवासामध्ये या प्रकारची संस्था आपणही नक्की सुरू करावी हे नक्की केले. मनातून सर्वांनी आम्ही ठरवले.
केलेलं आहे. कृपया जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्याचा प्रसार करा आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी ठेवी ठेवा. एक बचतीची सवय मुलांना लहानपणापासून लागेल. ते महाराष्ट्रात पहिलं काम केलेलं आहे. घोडेगावमधल्या तुमच्या ज्या बुवा शाळा असतील त्या जास्तीत जास्त शाळांना त्याच्यामध्ये सहभागी करून घ्या. तो एक म्हणजे कायद्याच्या कुठल्याही किस न काढता आम्ही स्वच्छ हेतून ते घोडेकर साहेबांना दिलेलं आहे. त्याच्यामध्ये देता येईल न देईल त्याच्यात अनेक मतमतांतरे होतील. ते केलेलं आहे तर ते चांगल्यापैकी काम होईल. सर्वांनी त्याच्यामध्ये गुंतवणूक करा. संस्थेचं काम चांगलं आहे आणि पालकत्वाची भूमिका घोडेकर साहेब अत्यंत प्रामाणिकपणे निभावत आहेत. त्यामुळे या संस्थेला माझ्या कायमस्वरूपी शुभेच्छा.
आपल्याला भेटतात, बोलतात, पण एक बाब नेहमी मला आठवते का मन केवढे केवढे जसा खसखशीचा दाना, मन केवढे केवढे त्यात आभाळ मायना. त्यामध्ये आमचे साहेब आहेत, येवले महाराज आहेत आणि नामदार साहेबसुद्धा आहेत. का त्यामध्ये त्यांच्या विचारामध्ये, त्यांच्या बुद्धीमध्ये कुठल्याही स्वरूपाचा त्यांचा बुद्धीमध्ये कुठलाही कमीपणा पडत नाही. आणि साहेबांकडे परवा गेलो, त्यांनी लगेच येतो म्हणून सांगितलं, अनेक कार्यक्रम होते. आता साहेब मला वाटतं 2 मिनिटात या ठिकाणी पोचतील, परंतु मी मनापासून असा एक विचार करतो, शेवट तो भला बहुगोड झाला, आता निश्चिंतीने पावलो विसावा, हे तुकाराम महाराजांचं अभंग आहे. आणि तो मी जसा जसा शुद्धीवर आलो तसं तसं ते मला वाटायला लागलं. आणि मग आता मी जर झालोय चांगला तर मग आता बाकीचं तरी काय करायचं, आता गेलोय असं समजायचं मागच, आणि आता पुढे जे आलोय ते समाजासाठी आलोय, लोकांसाठी आलोय. ज्या लोकांच्या ज्यांनी मला आतापर्यंत मनापासून सहकार्य केलंय त्या सर्वांचं मी मनापासून आताही आभार मानतो. आणि ज्या वेळेला खायला परिस्थिती नव्हती त्यावेळेला ज्यांनी ज्यांनी मला मदत केली, त्यामुळे त्या वेळेचा जो विचार आहे त्यावेळेला गांधीजीच्या वडिलांनी मला गांधीजीला जेवढा जीव लावला तेवढाच मला त्यांनी जीव लावला. त्याच्यामुळे मी गावात आलो. गावातून मग जसा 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 मी राजकारणात गेलो आणि आतापर्यंत जेवढ्या संध्या मिळाल्या त्या माझ्या इतक्या संध्या आमच्या समाजातल्या कोणाला मिळालेल्या नाहीत. मला वाटतं इतर बाकीच्या लोकांना मिळालेल्या नाहीत माझ्या वयातल्या. तर फार मोठी मला संधी मिळालेली आहे. अनेक संस्थांमध्ये अनेक ठिकाणी निवडून आलोय, अनेक ठिकाणी मी पदाधिकारी झालोय. आता काय राहिलं आपल्याकडं? आणि मग आता माझा विचार असा आलाय की ही संस्था जेवढी मोठी झालेली आहे तीशी ती बालगोपाल करायची. आणि ह्या संस्थेकडं आम्ही यशवंतराव चव्हाण सांगायचे, तुम्ही पळत राहा आणि जेव्हा ज्या ठिकाणी थांबणार तर हजारो मैल मागे जा. तर मग आता जर त्यांचे सगळ्यांचे विचार आपण मान्य केलेले आहेत आणि ते विचार आपल्या मनात आहेत, तर यशवंतराव चव्हाणनी सांगितल्याप्रमाणे आपण सतत या संस्थेला घेऊन पळत राहायचं, चालत राहायचं. संस्था पाठीमागे येणार नाही. आपण जिवंत असेपर्यंत या संस्थेला कमीपणा होणार नाही याची काळजी मी मनापासून घेणार आहे. माझे सर्व संचालक मंडळ या विचाराला मनापासून माझ्या संधीचा किंवा मला माझ्या विचाराला सतत पाठिंबा देतात. मी सर्वांचे आणि या आलेल्या सर्व सभासदांचे मी मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी आता याच्यापेक्षा जे जे बोलायचं होतं ते गांधीजीच पर सगळं बोलून गेलेले आहेत, त्यामुळे मला.
सभा वार्षिक समारंभ या ठिकाणी साजरा होतो आहे. या निमित्ताने व्यासपीठावरती अनेक विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित आहेत. संस्थेचे चेअरमन, तालुक्याचे पंचायत समितीचे माजी सभापती सखारामजी घोडेकर, त्यांचे सर्व सहकारी, या पतसंस्थेचे सर्व सभासद बंधू आणि भगिनींनो, मी गेली अनेक वर्ष या पतसंस्थेच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांना सातत्याने उपस्थित असून पतसंस्थेच्या उभारणीपासून या पतसंस्थेचं कामकाज मी जवळून पाहिलेलं आहे. सध्याच्या कालखंडामध्ये आपल्या या पश्चिम विभागातील एक अग्रगण्य, एक थोडा वेळ बसा बरं का, एक अग्रगण्य पतसंस्था म्हणून सध्या या पतसंस्थेचं नाव लौकिक आहे.